तहसीलदार युवराज बांगर यांनी दक्षिण आफ्रिकेत झालेल्या कॉम्रेड्स अल्ट्रा मॅरेथॉन 2025 स्पर्धेतील आव्हानात्मक अंतर 11 तास 32 मिनिटात पूर्ण करून जागतिक पातळीवर अल्ट्रा रनचा नवीन विक्रम केलाय. 8 जून रोजी झालेल्या कॉम्रेड्स अल्ट्रा मॅरेथॉन 2025 या स्पर्धेचं 98वं वर्ष होतं. दक्षिण आफ्रिकेतील पीटर मॉरिट्सबर्ग ते डर्बन असे स्पर्धेचं 90 किलोमीटर अंतर होतं. हे अंतर 12 तासांच्या निर्धारित वेळेत पूर्ण करण्याचे अनिवार्य असून या स्पर्धेत पाच ठिकाणी थरारक कट ऑफ देखील आहे. दक्षिण आफ्रिकेत 1921 पासून सुरू झालेली जगातील सर्वात जुनी आणि खडतर स्पर्धा म्हणून कॉम्रेड्स अल्ट्रा मॅरेथॉन ओळखली जाते. या स्पर्धेत जगभरातून अनेक अल्ट्रा रनर सहभागी होत असतात. या स्पर्धेत 90 किलोमीटरचा डोंगराळ उंच सखल भागाचा समावेश असून स्पर्धेदरम्यान वातावरणीय बदल होत असतात. जगभरातून 85 देशातील 25,000हून अधिक अल्ट्रा रनर स्पर्धक सहभागी झाले होते. या स्पर्धेत सहभाग घेण्यात दक्षिण आफ्रिका पहिल्या तर भारत दुसऱ्या क्रमांकावर आहे. यावर्षी भारतातून 395 अल्ट्रा रनर सहभागी झाले होते. त्यापैकी 330 स्पर्धकांनी यशस्वीरित्या नियोजित वेळेत ही स्पर्धा पूर्ण केलेली आहे. मुजम्मिल जैतापकर, MJ News, Ratnagiri.